नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खान हवा की बाण याचं राजकारण संपलं. उद्धव ठाकरेंनी तब्बल इतक्या मुस्लिमांच्या हाती दिली मशाल. शिवसेनेत फूट पडल्यानंतर दहा वर्षांनी होत असलेल्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पहिल्यांदाच स्वबळावर तब्बल त्र्याण्णव उमेदवार रिंगणात उतरवले. पंचवीस वर्ष खान हवा की बाण या भोवती निवडणुका लढवल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षानं एक नव्हे तर तब्बल आठ मुस्लिम उमेदवारांच्या हाती मशाल दिली आहे. शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी विरोध करत उमेदवारी मिळू देणार नाही असा इशारा दिलेला अब्दुल रशीद खान मामू यांनाही पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं महापालिका निवडणुकीत एकशे पंधरा पैकी त्र्याण्णव जागांवर उमेदवार दिलेत. किरकोळ जुने चेहरे वगळता नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. नेते चंद्रकांत खैरे यांनी विरोध केलेले माजी महापौर रशीद मामू यांना पक्षानं उमेदवारी जाहीर केली. काही प्रभागात ऐनवेळी उमेदवार बदलल्यानं, जुन्यांना डावलल्यानं नाराजीचा सूर आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सर्वाधिक गळती लागली. पदाधिकारी, माजी महापौर, माजी नगरसेवकांनी जय महाराष्ट्र केल्यामुळे पक्ष कमकुवत झाला. त्यामुळे उमेदवारांसाठी देखील मारामार सुरू होती. असं असलं तरी पक्षानं त्र्याण्णव जागांवर उमेदवार दिले. त्यात माजी महापौर रशीद मामू यांचा देखील समावेश आहे. रशीद मामू यांचा प्रवेश नेते अंबादास दानवे यांच्या पुढाकारानं झाला होता, पण खैरे यांनी विरोध केला होता. मामूंना तिकीट मिळू देणार नाही असा इशारा खैरे यांनी दिला होता. मात्र त्याच्या विरोधाला न जुमानता पक्षानं त्यांना उमेदवारी दिली. यात ऐनवेळी अनेकांना अर्ज भरण्यास सांगण्यात आल्यानं नाराजीचं चित्र आहे. रशीद मामू रिपीट रशीद मामू यांच्या प्रवेशावरून भाजपनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर टीकास्त्र सोडलं होतं. त्यानंतरही पक्षानं आठ मुस्लिम उमेदवारांना बी फॉर्म दिला. तर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केलेल्या माजी नगरसेवक सुहेल शेख यांना डावलण्यात आल्यानं ते नाराज झाले. चंद्रकांत खैरे यांचे पुत्र ऋषिकेश खैरे यांनी महापालिका निवडणुकीतून माघार घेतली. भाजप प्रवेश थांबल्यानंतर ऋषिकेश पक्षात सक्रिय नव्हते. दरम्यान क्रांती चौक भागातून निवडणुकीसाठी त्यांनी चाचपणी देखील केली, पण ठाकरे सेनेच्या यादीत त्यांचं नाव नाही. यादीवर अंबादास दानवे यांची छाप असल्याचं बोललं जात आहे.